29 जून रोजी जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा शेलोडी येथे शाळा प्रवेशोत्सव मेळावा क्रमांक 2 अगदी थाटामाटात आणि उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना उंटावरून शाळेत आणण्यात आले. पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. शाळेत प्रवेश करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांचे मान्यवरांनी गुलाबाचे फूल आणि चॉकलेट देऊन स्वागत केले. या कार्यक्रमास आवर्जून भेट देणारे अधिकारी प्रकाश राठोड, मुख्य लेखा आणि विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद बुलढाणा, राजपूत, गट विकास अधिकारी, पंचायत समिती खामगाव, गजानन गायकवाड, गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती खामगाव, MR Solanke या सर्व मान्यवरांनी या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे कौतुक केले आणि उपक्रमात सहभागी झाले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष एकनाथ गाडे, मुख्याध्यापक गजानन जाधव, गीता शेगोकार, पुष्पा वांगवे, मंदा गुजर, शारदा तेलंग, संजीव लाड, बंडू इंगडे, शोभा भारताकडे, कैलाश भारसाकडे, समाधान मामनकार आदी उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.